नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
बदलापूर येथील घटनेच्या विरोधात आज महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने तलावपाळी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर मूक निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे प्रदेश सचिव मनोज शिंदे, राष्ट्रवादीचे ठाणे अध्यक्ष श्री सुहास देसाई, काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या घटनेच्या निषेधार्थ विविध संघटनांकडून आणि राजकीय पक्षांकडून आणखी आंदोलनांच्या घोषणा करण्यात येत आहेत. जनता या घटनेवर कठोर कारवाईची मागणी करत असल्याचं यावेळेस नाना पटोले आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
जे करायला पाहिजे ते करा ना. सत्ता आहे ना हातात. त्या शितोळेला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? एसीपीला सस्पेंड का नाही केलं? दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही. एका प्रेग्नंट बाईला तेरा तेरा तास टेबलावर बसून ठेवता, त्यांच्या घरी फोन करता, मोर्चात गेलं तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोर्चाला भडकवलं. असं कुठे असतं काय? आणि बदलापूरला जे आंदोलन झालं त्यांचे डोळे बंद करू नका की बाहेरचे लोक होत. उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते. हे ओपनिंग झालेलं आहे. लोकांना कळलंय की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही, तरच सर-, सरकार झुकेल.
बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने आज महाराष्ट्र बंदचा इशारा देण्यात आला होता. मात्र कोर्टाने हस्तक्षेप केल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं आणि आज महाविकास आघाडीच्या वतीने ठाणे शहरामध्ये निषेध आंदोलन करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन संपन्न झालं. शिवना सेना महिला आघाडी आणि शिवसैनिक यावेळेस मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. अशा घटनांची पुनरावृत्ती झाल्यास शिवसेना तीव्र संघर्ष करण्यासाठी तयार आहे. बदलापूर परिसरात या आंदोलनामुळे वातावरण तापलं असून स्थानिक प्रशासनाकडनं या घटनेची दखल घेण्यात आली आहे. शिवसेनेने यापुढेही अशा घटनांच्या विरोधात आवाज उठवण्याची भूमिका घेतली असल्याचं यावेळेस केदार दिघे यांनी सांगितलं.
सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी अ, सुरक्षित राहिलेला नाही. आज महाराष्ट्रामधले किती कितीतरी मुली बेपत्ता आहेत, अजून त्याचा सुद्धा त्या ठिकाणी हे नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आज अ, ज्या पद्धतीने त्या दोन लहान मुलीवर काल सुद्धा घटना झाल्या, आज सुद्धा, म्हणजे आ- महाराष्ट्रामध्ये कुठलीही भीती राहिलेली नाही गुन्हेगारांना. आज गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी सर्व चालू आहे. भर पोलीस स्टेशनमध्ये फक्त अ, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावरती अ, अ, त्यांचे जे उद्योगधंदे बंद करायचे, अ, हे एवढंच काम त्यांना अ, शिल्लक आहे. आणि कशा पद्धतीने तुम्ही बघितलं तर एका महिला पत्रकाराला सुद्धा त्या ठिकाणी आवारच्या भाषेमध्ये बोललं जात आहे. त्यामुळे मला वाटतं या निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही अ, अ, दाखल झालेलो आहोत.
महिलांवरील अमानुष अत्याचारात महाविकास आघाडीच्या नेत्यांचा ढोंगी दुटप्पी मुखवटा टराटरा फाडण्यासाठी आणि बदलापूर प्रकरणातील लहान मुलींना न्याय मिळावा आणि आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी यासाठी भारतीय जनता पार्टीच्या ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकासमोर हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये भाजपचे स्थानिक नेते तसंच शिवसेना तसंच भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर, महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील, वृषाली वाघुले आदी सहभागी झाले होते.
या ठिकाणी काँग्रेस जे काय आरोप करते ना, त्या ठिकाणी आमचे बदलापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन असतील, त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टी शिंदे साहेबांचे प्रतिनिधी किसन कथोरे हे त्या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर गेलेले आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची संस्थेची बाजू त्या ठिकाणी घेतली जाणार नाहीये. जे आरोपी आहेत त्यांना कडक शासन व्हायला पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची मागणी आहे.
आम्ही सगळे इथे अ, ज्या वाईट घटना ज्या घडतात ते समाजामध्ये त्याचा निषेध करण्यासाठी आणि एक अ, जाणीव जागर करण्यासाठी आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसने सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्ताने कळवा आणि ठाण्यातील चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदांना ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचं विमा पॉलिसीचं सुरक्षा कवच दिलं असल्याचं राष्ट्रवादीचे ठाणे अध्यक्ष श्री आनंद परांजपे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेसने सामाजिक बांधिलकीपोटी दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदांना ओरिएंटल कंपनीचं विमा कवच दिलं आहे. ही पॉलिसी देताना गोविंदा पथकातील तरुण मित्रांना एकच विनंती आहे की सुरक्षेच्या सर्व बाबींची काळजी घ्या, कोणालाही दुखापत होणार नाही अशा उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा करा. इन्शुरन्स काढण्यासाठी जी काही मदत लागेल त्यासाठी राष्ट्रवादी तयारी दाखवेल असं या निमित्ताने श्री आनंद परांजपे यांनी सांगितलं.
विम्यासाठी आपण काही मदत पक्ष म्हणून कराल का, अशी आमच्याकडे विचारणा केल्यानंतर सामाजिक बांधिलकीतनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज जवळजवळ सत्तावीस मंडळं, कळवा असेल, ठाणा असेल आणि चार हजार चारशे त्र्याऐंशी गोविंदामध्ये सहभागी घेणाऱ्या माझ्या तरुण मित्रांचं आम्ही हे सुरक्षा कवच ओरिएंटल इन्शुरन्सचं काढलेलं आहे. येणारा गोविंदाचा सण मी सगळ्यांना पॉलिसी देत असताना हीच विनंती केली की सुरक्षेच्या सर्व बाबतीमध्ये आपण काळजी घ्या.
ठाणे, डोंबिवली आणि मुंबईकरांसाठी सेकंड होम म्हणून नाशिक हे सर्वाधिक पसंतीचं शहर असून ठाण्यात क्रेडाई नाशिकतर्फे आयोजित तीन दिवसीय नाशिक प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनामुळे ठाणे आणि मुंबईकरांचं स्वप्न निश्चितपणे साकारण्यास मदत होईल असे उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. या प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळेस क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, मानद सचिव गौरव ठक्कर, प्रदर्शनाचे समन्वयक मनोज खिवसरा, सहसमन्वयक श्यामकुमार साबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
या प्रदर्शनामध्ये नाशिकचे पंचवीसपेक्षा जास्त विकासक सहभागी झाले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी दीडशेपेक्षा जास्त प्रकल्प या ठिकाणी प्रदर्शित केले आहेत. पंचवीस लाखांपासून या ठिकाणी फ्लॅट्स उपलब्ध असून दहा लाखांपासून प्लॉट्स, फार्महाऊस, शेत जमीन, व्यावसायिक असे असंख्य पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहेत.
समस्त मुंबईकर, ठाणेकरांना आमची नम्र विनंती आहे की येत्या तीन दिवस या प्रदर्शनाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण असं आहे की नाशिकच्या जेवढ्या प्रॉपर्टीज आहे, मग ते फार्म हाऊस प्लॉट असेल, बांधकाम असेल, रेसिडेन्शियल, कमर्शियल, रिसॉर्ट्स, विलाज, जेवढे प्रोजेक्ट्स आहे जे नाशिकच्या विसिनिटीमध्ये आहे, कॉर्पोरेशन लिमिट आणि एन एम आर डी A रिजनमध्ये किंवा इगतपुरीपर्यंतचे जे काही प्रोजेक्ट्स आहे ते आम्ही या ठिकाणी शोकेस केलेले आहे. साधारणतः पंचवीस डेव्हलपर्स आणि दीडशेहून अधिक प्रोजेक्ट आम्ही इथे या प्रॉपर्टी एक्सपोच्या माध्यमातून इथे प्रसारित करत आहोत.
बदलापूरची घटना संवेदनशील असूनही चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणाला राजकीय रंग देत राज्यात महायुतीला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे. बदलापूर बहाणा आहे, निशाणा लाडकी बहीण योजना आहे, असा टोला भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्ष चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषदेत लगावला. राज्यातील जनआघाडीने पुकारलेला बंद यशस्वी होणार नाही असा विश्वास यावेळेस चित्रा वाघ यांनी व्यक्त केला. यावेळेस आमदार निरंजन डावखरे, महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव मृणाल पेंडसे, ठाणे जिल्हाध्यक्ष स्नेहा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो अशा पद्धतीचं स्टेटमेंट करतात. ज्या वेळेला नाना पटोले जो काँग्रेसचा अध्यक्ष आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आंदोलनाची धग ही आणखी वाढली पाहिजे. काँग्रेसची खासदार म्हणते आंदोलकांनी बदलापूर पेटवून द्यायला पाहिजे होतं. या ज्या सगळ्या स्टेटमेंट्स आहेत किंवा काँग्रेसचा स्पोक्स पर्सन सांगतोय की मराठी माणसाने बलात्कार केला, हे जे काही आहे हे सगळं कसलं द्योतक आहे? हे द्योतक आहे महाराष्ट्र अशांत करायचं, हे द्योतक आहे महाराष्ट्राला बदनाम करायचं, हे द्योतक आहे महा महायुतीच्या सरकारला बदनाम करण्याचं. मी मगाशी तुम्हाला म्हटलं की बदलापूर की केस तो इनके लिए सिर्फ बहाना है, असली निशाना लाडली बहन योजना है.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.